नमस्कार, Agro solutions मध्ये पुन्हा एकदा मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आलेचे आजच्या आज बाजारभाव जे आहेत तर ते जागेवरचे आपण आज बघणार आहोत. वीस फेब्रुवारी आणि वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि फुलंब्री तालुका जे आजची जी खरेदी आहे वीस फेब्रुवारीची, तर ती जागेवरची जी खरेदी आहे आजची, तर ती तेवीस रुपयापासून तर चोवीस रुपये प्रति क्विंटल अशी आजची खरेदी आहे. म्हणजे शंभर किलो आलेची हे चोवीसशे रुपये तेवीसशे रुपये प्रति क्विंटल या दराने खरेदी सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, आल्याची गुणवत्ता व आल्याचं जे आहे तर म्हणजे आल्याचे गुणवत्ता आणि आल्याची कंडिशन चांगला, सुपर असे दोन तीन प्रकार पडतात, तर त्या हिशोबाने बाजार हे आहे. आणि दोन ते तीन दिवसापूर्वी बाजार हे चांगले चालू होते, तेच चालू होते. बरेचसे शेतकरी म्हणतात की बाजार कमी झाले, बरेचसे शेतकऱ्यांचे फोनही आले. शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की बाजार हे कमी नाही झाले. बाजाराचा विषय असा झाला की ह्या चार ते पाच दिवसा या आठवड्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आले हार्वेस्ट झाले की आपण जर अक्षरशः बघितले असेल की जेवढे लोकल व्यापारी होते ते जागेवरती खरेदी करणार आहे, तर त्यांच्या जे काटे जर तुम्ही बघितले असतील, जे शेतकरी समजा ज्यांचे आले दिल्याच्या नंतर ते ट्रॅक्टर घेऊन जात असतील, तर त्यांना एक कळत असेल की त्यांच्या काट्यावरची जी आवक होती ती आवक एकदम दुपटीने सुरू होती. तर त्या पार्श्वभूमीवर आवक शिल आवक ही वाढल्यामुळे थोडेसे बाजार हे कमी झाले, दोन तीन रुपयांना सौदे हे तुटलेले आहे. कारण की सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयापर्यंत बाजार गेले होते, ते तीन रुपयापर्यंत बाजार हे कमी झाले. म्हणजे आज चोवीसशे चोवीस रुपयाचा बाजार आहे, तर मागं सत्तावीस रुपयापर्यंत बाजार हा गेला होता. तर शेतकरी मित्रांनो, बाजार पुन्हा एक पुन्हा पोझिशनवरती येईल, पण थोडासा वेळ लागेल. एक आ आठ चार दिवसामध्ये, आठ ते सहा दिवसामध्ये बाजार हे पुन्हा पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशेपर्यंत ही ये येऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं कसं आता पाण्याचा प्रश्न हा खूप मोठा झालेला आहे मराठवाड्यामध्ये, बऱ्याचशा ठिकाणी पाणी म्हणजे संपत चाललेलं आहे, तर त्यामुळे बरेचसे शेतकरी जे आहेत तर काढणीच्या मागं लागत आहे. कारण की वजनामध्ये पाण्या पाणी कमी असल्यामुळे आल्याच्या वजनामध्ये घट ही मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. त्यामुळेच त्याच पार्श्वभूमीवर बरेचसे शेतकरी आल्याची हार्वेस्टिंग सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, आपले काही सबस्क्रायबर आहे तर ते व्हिडिओ बघून आपले काही तर त्यांनी आजचा सौदा केलेला आहे. एक जळगाव सपकाळचे एक सबस्क्रायबर आहे, तर त्यांनी भोकरदन तालुक्यामध्ये येतं, तर तिथं त्यांनी एक आज चोवीसशे रुपयाचा ह्या दराने त्यांनी आज आपला जे सिल्लोडचे व्यापारी आहे तर त्यांना आज आपले आले दिलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आणि जे थोडंसं डागी आहे आणि खराब आहे आणि टोळ आहे तर त्याचे जे बाजार आहे तर ते आठशे रुपयापासून प पर्यंत ते सध्या ते बाजार चालू आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे बाजार सांगतो हे जागेवरचे आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधले आहे. आणि वेगवेगळे तालुके वेगवेगळे ठिकाणचे जे बाजार आहे तर ते प्रत्येक शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावं आणि शेतकऱ्यांनी पॅनिक होऊन जाऊ नये, घाबरू नये की बा आता बाजार पुन्हा सतराशे अठराशे होतील असं शेतकऱ्याला बरं शेतकऱ्यांना वाटतं, तर असं काही होणार नाही शक्यतो. आणि पुन्हा एक लक्षात जर घेतलं तर ह्या फेब्रुवारी मंथ म्हणजे आता वीस तारीख आहे, असं काही आठ दिवसापर्यंतचा महिना राहिलेला आहे. ह्या महिन्यामध्ये आणि मागच्या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आले हार्वेस्टिंग झालं. जवळजवळ चाळीस टक्क्यापर्यंत आलं आलं जे आहे तर फुलंब्री तालुक्यामधलं हार्वेस्ट झालेलं आहे. बहुतांश सिल्लोड तालुक्यातली बी तीच परिस्थिती आहे. त्याचबरोबर भोकरदन आहे तर भोकरदनमध्ये लागवड ही थोड्याफार प्रमाणात कमी असते आणि कन्नड आणि जे आहे तर खुलताबाद या सगळ्या तालुक्यातले जेमतेम जे आहे तर चाळीस पर्सेंटपर्यंत आले हार्वेस्ट चाललं आहे. शिल्लक क्षेत्र हे साठ टक्क्यापर्यंत उर्वरित राहिलेलं आहे आपण असं धरू शेतकरी मित्रांनो. आणि बाजाराची परिस्थिती ही सध्या आपल्या अशी आहे तर चोवीसशे तेवीसशे चोवीसशे रुपयापर्यंतचे आजचे हे आल्याचे बाजार आहे. जे शेतकरी आहे, जे शेतकऱ्यांना आले द्यायचं आहे त्या शेतकऱ्यांनी ह्या रेटच्या नुसार सौदे करावे. आणि आपले जे व्हिडिओ येतात तर ते मला असं वाटतं प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती जे आले उत्पादक शेतकरी असेल तर त्यांना त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या इतर शेतकरी बांधवांना थोडंफार सहकार्य होईल आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांच्या जे आहे तर बा जे तर भावासंदर्भात त्यांना माहितीही आपल्याला मिळेल. शेतकरी मित्रांनो, जे नवीन शेतकरी आहेत त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.